शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके. आज आपला चर्चेचा विषय असणार आहे म्हणजे जे काय आपलं खरीप येणारा सीझन आहे, खरीपामध्ये खतं खरेदी करून ठेवत असताना नेमकी कोणती खतं आपण आणून ठेवली गेली पाहिजे जेणेकरून ते पुढे आपल्याला केव्हा ना केव्हा त्यामध्ये लागणार आहे. जर आपण विचार केला विदर्भ असेल आणि मराठवाडा असेल, इथले जे काही शेतकरी बांधव असतात हे सुरुवातीलाच त्यामध्ये सगळे खतं खरेदी करून आपल्या घरामध्ये आणून स्टॉक करून ठेवत असतात, कारण याची नंतर त्यांना केव्हाही गरज लागत असते. आणि अशा वेळेस ही खतं खरेदी करत असताना नेमकी मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणते खतं आपल्याला येणाऱ्या सीझनमध्ये लागू शकतात, कारण अनेक वेळेस काय होतं की काही काही खतांचा त्यामध्ये नंतर तुटवडा पडला जातो आणि वेळेवरती ती खतं आपल्याला मिळली जात नाही आणि ती खतं देणं खूप गरजेचं असतं. प्रामुख्याने जे सोयाबीन उत्पादक, कापूस उत्पादक आणि तूर उत्पादक उत्पादक शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांसाठी हा आजचा खास व्हिडिओ त्यामध्ये असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आमच्याकडे जर सांगायचं जर झालं पश्चिम महाराष्ट्रामध्ये इकडे शक्यतो कोणतेही शेतकरी एका खटी खतं त्यामध्ये आणून ठेवली जात नाही. ज्यावेळेस पिकाला जे खत पाहिजे ते त्यामध्ये दुकानामध्ये जाता घेऊन येत असतात. पण आपलं विदर्भ असेल, मराठवाड्यामध्ये असेल, आपल्याकडे खतं अनेक वेळेस शेतकऱ्याला वेळेवरती उपलब्ध होत नाही आणि काही वेळेस खतं मिळाले जात नाही, यासाठी शेतकरी सुरुवात सुरुवातीलाच त्यामध्ये खतं खरेदी करून आणून ठेवत असतात. कारण अनेक वेळेस शेतामध्ये सुद्धा नंतर गाड्या वगैरे जात नाही, पाऊस वगैरे असतो, अशा वेळेस शेतामध्ये आपले खतं वगैरे येत नाही, सुरुवातीला खतं तुम्ही आणत असता. पण आता शेतकरी मित्रांनो, ही खतं आणत असताना नेमकी कोणती आणायची आहे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आता पहिल्यांदा जर आपण दाणेदार खतांमध्ये जर विचार केला तर सगळ्यात जास्त खताची डिमांड, सगळ्यात जास्त खतं शेतकरी खरेदी करत असतात ते म्हणजे की डीएपी. आता हे डीएपी शेतकरी मित्रांनो खत खरेदी करत असताना मार्केटमध्ये आपण बघतो, मी आता ज्यावेळेस मराठवाड्यामध्ये विदर्भामध्ये फिरत असतो, मी अनेक वेळेस दुकानदारांच्या त्यामध्ये दुकानावरती जात असतो, तर तिथे गेल्यानंतर मला एक असं दिसतं की जी दर्जेदार खतं आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीची चांगल्या कंपन्यांची खतं आहे, ही खतं खूप क्वचित कमी दुकानदारांच्या दुकानावरती पाहायला आपल्याला मिळत असतात. म्हणजे जे बाकीचे बोगस खतं वगैरे आहेत, रेग्युलर कंपन्यांचे वगैरे खतं आहे, अशी खतं अनेक दुकानदारांच्या काउंटरवरती असतात आणि त्या खतांची म्हणावी तशी क्वालिटी आपल्याला त्यामध्ये मिळत नाही आणि परिणामी शेतकऱ्याचं त्यामध्ये जे काही रिझल्ट यायला पाहिजे ते आपल्या पिकाला, हे रिझल्ट आपल्या पिकाला येत नाही आणि विनाकारण शेतकऱ्याचे पैसे आपले वाया जात असतात. याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही डीएपी खत खरेदी करायला जाशाल त्यावेळेस खरेदी करत असताना एकतर महाधन कंपनीचं घ्या किंवा इफको कंपनीचं घ्या किंवा जय किसानचं घ्या किंवा कोरोमंडलचं घ्या किंवा त्यामध्ये शेतकरी मित्रांनो जे काही बाकीची अजून एक कंपनी आहे, इतर त्यामध्ये कोणती कंपनी असेल जिचं तुम्ही दरवर्षी वापरता, जी तुम्हाला चांगली वाटतं, एक कृषी उद्योग ह्या एक कंपनीचं घ्या. म्हणजे ह्या ज्या काही मी तुम्हाला पाच कंपनी सांगितल्या ह्या पाच कंपन्यांपैकीच आपल्याला डीएपी हे खत त्यामध्ये घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोणत्याही कंपनीचं जाहिरात करण्याचा बिलकुलही उद्देश नाही, कारण शेतकरी मित्रांनो आता रेग्युलर म्हणजे ज्यावेळेस मार्केटमध्ये कंटिन्यू फिरत असतो, आता ज्यावेळेस खतं जे बाकीच्या कंपनीचे येतात म्हणावी तशी त्यामध्ये क्वालिटी नसते, खूप भेसळ असते. तर तुमची तुम्हाला भेसळयुक्त खतं मिळू नये, तुम्हाला चांगल्या क्वालिटीची खतं मिळावे म्हणून मी या कंपनी सजेस्ट केलेलं आहे. असं बिलकुल नाही की ह्या कंपनीचे मी प्रसार करतोय किंवा कोणत्या प्रकारची जाहिरात करतोय, फक्त एक चांगली क्वालिटी आपल्याला मिळली गेली पाहिजे यासाठी मी तुम्हाला हे खतं सांगतोय. आणि त्यातल्या त्यात माझं असं म्हणणं आहे की आपण डीएपी वापरत असतो, डीएपीमध्ये सगळ्यात जास्त भेसळ असलेली त्यामध्ये खतं येत असतात.
त्याच्यापेक्षा शेतकरी मित्रांनो तुम्ही बाकीचे सुद्धा भरपूर खतं घेऊ शकता. मार्केटमध्ये वेगवेगळे बरेच खतं आहे, त्याच्यामध्ये दहा सव्वीस आहे याचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता, किंवा वीस वीस झिरो तेरा आहे याचा त्यामध्ये वापर करू शकता, किंवा त्यामध्ये चौदा पस्तीस चौदा असेल, बारा बत्तीस सोळा असेल, चोवीस चोवीस झिरो असेल, पंधरा पंधरा असेल, किंवा त्यामध्ये पंधरा पंधरा नऊ आहे, त्यानंतर एकोणीस एकोणीस दाणेदार आहे. हे बाकीचे सुद्धा जे काही खतं आहे अतिशय चांगली आहे, या खतांचा त्यामध्ये तुम्ही वापर करा. दरवर्षी आपण डीएपी डीएपी डीएपीचा वापरत आहे, त्याच्यामुळे म्हणावं तसं डीएपीला आपली जे काही पिकं आहे हे प्रतिसाद देत नाही. यासाठी खतं सुद्धा तुम्ही आलटून पालटून बदलली गेली पाहिजे. जर एखादा शेतकरी जर चार बॅग समजा जर डीएपीच्या आणत असेल तर त्या शेतकऱ्याने आणत असताना दोन बॅग डीएपीच्या आणा, दोन बॅग तुम्ही दहा सव्वीसच्या आणा, किंवा दोन बॅग डीएपीच्या आणा, दोन बॅग तुम्ही वीस वीस झिरो तेराच्या आणा, दोन बॅग डीएपीच्या आणा किंवा दोन बॅग त्याच्यासोबत बारा बत्तीस सोळाच्या आणा. म्हणजे अशा प्रकारे मिक्स खतं आणा. जर तुम्ही मिक्स खतं जर सगळे एकत्रित मिश्र करून जर तुमच्या पिकाला दिले अतिशय चांगले रिझल्ट तुम्हाला पाहिलेले मिळतील. तुम्ही जे काही एक एकर तुमचं शेत असणार आहे, एक एकर शेताला फक्त डीएपी टाका आणि एका एका क्षेत्राला एक एकर जे काही क्षेत्र असणार आहे त्या क्षेत्राला त्यामध्ये मिक्स करून हे खतं टाका, तुम्हाला त्यामध्ये रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर दिसेल. यासाठी आपण विचार करायचा आहे आपला फायदा कशा प्रकारे जास्त होईल हे त्यामध्ये पाहायचं आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला खतांचं नियोजन करायचं आहे. हे झालं त्यामध्ये दाणेदार खताचा विषय. आता अजून एक आपल्याला खत शेतकरी मित्रांनो खरेदी करत असताना आणून ठेवायचं आहे ते म्हणजे की M O P, muriate of potash. पोटॅशची सुद्धा आपल्याला पुढे कुठे ना कुठेतरी त्यामध्ये गरज लागणार आहे. प्रामुख्याने जे कापूस उत्पादक शेतकरी असेल आणि तूर उत्पादक शेतकरी असेल या दोन शेतकऱ्याला आपल्याला पुढे पोटॅश देणं त्यामध्ये गरजेचं असणार आहे. जो काही आपला कपाशीचा दुसरा डोस असेल आणि तुरीचा जो काही दुसरा खताचा डोस असेल त्या डोसमध्ये आपल्याला पोटॅश त्यामध्ये द्यावं लागणार आहे. आणि नंतर अशी वेळ येते की जे क्वालिटी पोटॅश पाहिजे हे आपल्याला मिळत नाही आणि दाणेदार पोटॅश मिळत असतं. दाणेदार पोटॅशमध्ये जे पोटॅशचं प्रमाण आहे हे फक्त त्यामध्ये चौदा टक्के आहे, चौदा ते साडे चौदा टक्के आहे. आणि जे लाल पोटॅश येत येत असतं, जे पावडर पोटॅश आहे याच्यामध्ये पोटॅशचं जे प्रमाण आहे हे साठ टक्के असतं. याच्यासाठी आपल्याला पावडर पोटॅश आणायचं आहे, लाल पोटॅश आणायचं आहे, त्याला तुम्ही अनेक शेतकरी त्यामध्ये चटणी पोटॅश बोलता, तर हे पोटॅश आपल्याला आणून ठेवायचं आहे. हे सुद्धा पोटॅश आणत असताना आपल्याला त्यामध्ये I P L कंपनीचा आणा किंवा त्यामध्ये महाधनचा आणा, ह्या दोन कंपन्याचं अतिशय चांगलं त्यामध्ये खत येतं. या पोटॅशची अतिशय क्वालिटी चांगली आहे, तर याची सुद्धा एक बॅग आपल्याला सोबतीला त्यामध्ये ठेवायची आहे. कधी ना कधी आपल्याला याची पुढे त्यामध्ये गरज पडणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आपल्याला अजून एक दोन खतं आवश्यक आणून ठेवायचे आहे. एक म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट आणि एक दुसरं म्हणजे अमोनियम सल्फेट. अनेक वेळेस पाहत असतो आपली सोयाबीन पिवळी पडली जाते किंवा कापूस आपला पिवळा पडला जातो किंवा तूर आपली पिवळी पडली जात असते. ज्यावेळेस तुमचं पीक हे पिवळं पडेल त्यावेळेस मॅग्नेशियम सल्फेट आपल्या हाताजवळ ठेवायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट जर तुम्ही टाकून दिलं पिवळे पडल्यामुळे तर तुमचं अगदी चौथ्या ते पाचव्या दिवशी तुमचं पीक जे असर आहे हे हिरवगार व्हायला मदत होईल. यासाठी मॅग्नेशियम सल्फेट आणायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेटची पंचवीस किलोची बॅग येते, ही त्यामध्ये आणून ठेवा. पंचवीस किलोसाठी आपल्याला साधारणपणे सहाशे ते साडेसहाशे रुपये खर्च करावे लागतात, जास्त खर्च नाही. अनेक वेळेस जर आपलं पीक पिवळं पडलं तर शेतकरी खूप जास्त महागड्या फवारण्या करतात, पण त्या फवारण्या करण्यापेक्षा हे तुम्ही खत टाकून द्या, तुमच्या पिकामध्ये आलेला पिवळेपणा जायला मदत होईल. आता अमोनियम सल्फेट कोणत्या शेतकऱ्याने आणायचं आहे?
ज्या भागामध्ये जास्त पाऊस पडतो, ज्या शेतकऱ्यांचं शेत चिबडलं जातं, ज्या शेतकऱ्यांचं शेत उपळलं जातं म्हणजे पाणी निघलं जातं, मग अशा वेळेस आपलं जे काही पीक आहे हे जास्त प्रमाणामध्ये पिवळं पडलं जातं किंवा पिकाची वाढ थांबली जाते. पण अशा वेळेस जर पाऊस झाल्यानंतर पाणी साचलेलं असेल, त्या झाडांजवळ जर तुम्ही अमोनियम सल्फेट जर टाकून दिलं, चौथ्या ते पाचव्या दिवशी सगळं शेतातलं पाणी त्यामध्ये जिरून जातं, बिलकुल पाणी शिल्लक राहत नाही आणि तुमचं पीक हिरवगार व्हायला मदत होत असते. याच्यासाठी अमोनियम सल्फेट आपल्याला आणायचं आहे. हे सुद्धा आणत असताना पंचवीस किलो किंवा एक पन्नास किलोची बॅग आणून ठेवा, याचा सुद्धा तुम्हाला निश्चित पुढे ना कधी ना कधीतरी फायदा होईल. वेळेवरती अनेक हे खत आपल्याला मिळत नाही आणि मग अशा वेळेस आपण काय करावं काय नाही असा प्रश्न उपस्थित होत असतो. पण सगळं नियोजन स्वस्तामध्ये असतं, फक्त त्यावेळेस आपली मेंटॅलिटी नसते की काय करावं काय नाही, विचार आपण करत नाही आणि विनाकारणचा खर्च करतो आणि रिझल्ट आपल्याला मिळत नाही. यासाठी हे दोन खतं आपल्याला आणून ठेवायचे आहे. आणि एक शेवटचा खत आपल्याला हाताजवळ ठेवायचं आहे, ते म्हणजे की एक मायक्रोन्युट्रिएंटची किट. जे कापूस उत्पादक शेतकरी असेल आणि तूर उत्पादक शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांनी एक मायक्रोन्युट्रिएंटची किट आपल्याला आणून ठेवायची आहे. त्यामध्ये पंचवीस किलोची आणा, वीस किलोची आणा किंवा दहा किलोची आणा, वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये वेगवेगळ्या कंपनीची येत असते. कोणत्याही कंपनी त्यामध्ये आणून ठेवा. वरची दहा किलोमध्ये येत असते किंवा त्यामध्ये वनिताची पंचवीस किलोमध्ये येत असते, महादनची सुद्धा त्यामध्ये तेवीस किलोची येत असते. या ज्या काही कंपनी सांगितल्या याची एक मायक्रोन्युट्रिएंटची किट आपल्याला आणून ठेवायची आहे. आता ह्या किटचा फायदा काय, ज्यावेळेस तुम्ही कपाशीला दुसऱ्या खताचा डोस द्याल किंवा तुरीला दुसऱ्या खताचा डोस द्याल, या डोसमध्ये आपल्याला ही मायक्रोन्युट्रिएंटची किट त्यामध्ये लागणार आहे. याच्यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी मायक्रोन्युट्रिएंट टाकत नाही, फक्त आपल्या पिकाला दाणेदार खतं देत असतात आणि तेवढ्यावरती भागवत असतात. ज्याप्रमाणे आपल्याला दा आपल्या पिकाला दाणेदार खतं लागत असतात त्याचप्रमाणे आपल्या पिकाला शेतकरी मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट देणं खूप गरजेचं असतं. आणि हे मायक्रोन्युट्रिएंट जर कमी पडलं तर आपल्या पिकाची वाढ होत नाही, पिकाचे पानं त्यामध्ये गळले जातात, फुलं त्यामध्ये गळले जातात, फुलं लागले जात नाही, फुटवा कमी होतो, यांसारख्या समस्या येत असतात. याच्यासाठी ज्याप्रमाणे आपण दाणेदार खतं देत असतो त्याचप्रमाणे ही खतं सुद्धा आपल्याला द्यायची आहे. यासाठी हे सुद्धा खत आपल्याला आणून ठेवायचं आहे. अशा प्रकारे जे काही मी तुम्हाला खतं सांगितले, दाणेदार खतं तुम्ही डी ए पी आणा, त्याच्यासोबत बाकीचे मिश्र खतं आणा, दहा सव्वीस आणा किंवा वीस वीस झिरो तेरा मिक्स खतं आणा. एक त्यामध्ये म्हणजे आपल्याला पोटॅश आणायचं आहे, एक दुसरं आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणायचं आहे, अमोनियम सल्फेट आणायचं आहे आणि मायक्रोन्युट्रिएंट. एवढे खतं कमीत कमी तुम्ही आणून ठेवा. ज्यावेळेस तुम्ही खतं खरेदी करायला जाल ही खतं आणून ठेवा, याचा आपल्याला शंभर टक्के उपयोग कुठे ना कुठेतरी होणार आहे कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी. आणि ही खतं नंतर अनेक वेळेस आपल्याला मिळली जात नाही, यासाठी खतं खरेदी करत असताना एवढी खतं आपल्याला आणून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या पिकाला हे वेळेवरती उपलब्ध असतील आपल्या घरामध्ये आणि इमर्जन्सीमध्ये केव्हा पण आपण पिकाला देऊ शकतो. अशा पद्धतीचं हे खतांचं नियोजन सुरुवातीला त्यामध्ये आणून ठेवणं अतिशय गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली कमेंट करा. आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या पिकांबद्दल कोणकोणत्या जर तुमच्या काही समस्या असेल, नवीन काही विषयावरती जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे नसेल, खाली नक्की कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक, तूर उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.